पाहतोय मुंबईमधल्या मतदान केंद्रावरची संजय राऊत आणि सुनील राऊत हे मतदान करण्यासाठी आलेले आहेत आणि आपला मतदानाचा हक्क ते बजावतायत. दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव असा थेट सामना होणार आहे. या सामन्याकडे खरं तर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर संजय राऊत सुद्धा वारंवार आपल्या उमेदवारांना विजय करण्यासाठी आवाहन करत आलेले आहेत. महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजय करा असं आवाहन संजय राऊतांनी केलेलं आहे. यासोबतच त्यांनी वारंवार खरं तर भाजपवर, शिंदे गटावर आणि राष्ट्रवादी अजित पवार गटावर टीका केलेली आहे. यावेळी मुंबईमधल्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण यंदाची ही निवडणूक काहीशी वेगळी होणार आहे, कारण मतांची आणि या सगळ्या उमेदवारांची समीकरणं काहीशी वेगळी यंदा आहेत. शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे, त्यामुळे ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यापैकी मतदारांचा कौल नेमका कुणाला आहे हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर मशाल चिन्हासह ठाकरे गट निवडणुकीच्या मैदानात उतरलेला आहे आणि यासोबतच शिंदे गटाला शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळे जनता नेमकी कुणाच्या पारड्यात आपला कौल देते ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. यासोबतच मुंबईमध्ये खरं तर या दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. श्रीकांत शिंदे, पियुष गोयल यासह भाजपचे दिग्गज उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर ठाकरे गटाकडून सुद्धा आपल्या उमेदवारांसाठी जोरकसपणे प्रचार करण्यात आलेला आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी या ठिकाणी सभा घेतलेली आहे. तर मुंबईकडे खरं तर मोदींचं सुद्धा विशेष लक्ष असल्याचं दिसलं आहे. मोदींनी सुद्धा या ठिकाणी रोड शो काढलेला होता. अनेक सभा सुद्धा मोदींनी मुंबईमध्ये घेतलेल्या आहेत. यासह महाराष्ट्रावर मोदींचं विशेष लक्ष होतं. यावेळी मोदींनी तब्बल 18 सभा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घेतलेल्या आहे. त्यामुळे उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्र या ठिकाणी एक मोठं राज्य लोकसभेसाठी आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जनतेचा कौल नेमका कुणाच्या पारड्यात पडतो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. सध्याची ही थेट दृश्य आपण मुंबईमधली पाहतोय. संजय राऊत आणि सुनील राऊत हे दोन्ही बंधू मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर आलेले आहेत. त्यांनी या सगळ्या यंत्रणेचा आढावा घेतलेला आहे. सगळी यंत्रणा व्यवस्थित काम करतीये की नाही त्या संदर्भातला आढावा घेताना सुनील राऊत सध्या.